हाय हॅलो नमस्कार, मी प्रियांका, प्रियंका व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज चिऊला आम्ही घेऊन कात्रज झूमध्ये गेलो होतो. चिऊची क्यूट रिॲक्शन, प्राण्यांची धमाल आणि फुल ऑन एन्जॉय या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आम्ही पोहोचलो आणि त्यानंतर गाडी पार्क केली आणि चिऊचं चाललंच होतं मला खाऊ पाहिजे खाऊ पाहिजे. बाहेर निघालं की तिचं चालूच होतं, म्हणूनच चिऊच्या बाबांनी तिला ऊन होतं म्हणून लस्सी प्यायला दिली. आणि तिकडेच आम्हाला चिऊसारखी क्यूट ही माव दिसली आणि ती चिऊकडे बघून सारखी म्याव म्याव करत होती. मग चिऊच्या बाबांनी तिला थोडी लस्सी प्यायला दिली, कारण चिऊचं चाललं होतं बाबा चिऊ माऊला पण लस्सी द्या प्यायला. लस्सी तर पिऊन झाली. त्यानंतर आम्ही निघालो उद्यानाकडे जायला. उद्यानाकडे गेलो तर सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे सगळ्यांचेच चिल्लेपिल्ल्यांचे आईबाबा त्यांना तिकडे घेऊन आले होते आणि गर्दी खूप होती. आणि आमची चिऊताई लागली अशी इकडे तिकडे पळायला, कारण तिला घरीच बाबांनी सांगितलं होतं आज आपल्याला वाघ, हत्ती, सिंह बघायला जायचे, म्हणून तिची एक्साइटमेंट काही वेगळीच होती. इकडे उभं राहिलो, त्यानंतर न चिऊच्या बाबांनी तिकीट वगैरे काढलं, मग काय गेलो आतमध्ये. चिऊची एक्साइटमेंट काही वेगळ्याच लेवलला होती, कारण तिला टायगर बघायचा होता. कात्रज झूची ही एंट्री केल्यानंतरनं पुढे असा सुंदर पस परिसर आहे जिथे आपण फोटो वगैरे काढू शकतो. संडे असल्यामुळे सगळ्याच लहान मुलांना सुट्टी होती आणि सगळ्यांचेच आईबाबा त्यांना इकडे फिरायला घेऊन आले होते. आणि त्यामध्येच माझं पिल्लू असं पळत होतं, तिला टायगर बघायचा होता म्हणून. पण फर्स्ट आम्ही बघितलं रानमांजर, त्यानंतर आम्ही हा शेकरू प्राणी बघितला जो की फक्त भारतात आढळतो.
काय बघायला चालली ग?
बघायला टायगर बघायला.
दिसला का मग?
नाही.
काय बघितलं जाताना सांगायचं बरं मला, सांगशील ना? हम्म.
थोडं चालल्यानंतर माझं पिल्लू दमलं आणि तिने हट्टच केला, बाबा मला उचलूनच घ्या म्हणून. मग बाबांनी तिला उचलून घेतलं. मग लागलो पुढच्या प्रवासाला. कात्रज झूमध्येच हा मोठा प्राणी शुद्धीकरण प्रकल्प चालू केला आहे, तोही बघितला. ते बघितल्यानंतर ना आम्ही बघितलं अस्वल. दोन अस्वल आहेत ह्या उद्यानात. हे तसं तर ह्या उद्यानात खूप मोठा स्पेस आहे फिरण्यासाठी, वातावरणही खूप सुंदर असतं इकडे आलं की. मध्येच चिऊने हरवली तिची टोपी, मग काय आम्ही एक साईडला थांबलो आणि चिऊचे बाबा गेले टोपी शोधायला.
तुमच्या लहान मुलांना सुट्टी असली ना नक्कीच इकडे एकदा व्हिजिट करा. इकडे आल्यानंतर मुलांना प्राण्यांची वगैरे माहिती होते. आमच्या चिऊताईला संडेच्या दिवशी बाहेर फिरायला आणलं ना खूप आनंद होतो आणि जो की तिला आज पण झाला होता. आणि बाबांसोबत बडबड करत मला टायगर बघायचं आहे म्हणून चाललीच होती. तेवढ्यात आम्हाला दिसली ही बग्गी, तिला ती बस बोलत होती. थोडं चालत थोडं उचलून असा हा आमचा प्रवास चालूच होता. आणि ह्या मोकळ्या जागेत सगळे लोक डोकून डोकून बघत होते इकडं कोणता प्राणी आहे, पण इकडे काय दिसलंच नाही, प्राणीच नव्हता बहुतेक, म्हणून मी त्यांना हसत होते.
काय करायचंय? बस मध्ये जायचंय? कुठं? हम्म. काय झालं चिऊ? काय झालं? आ?
जरा पाय पाय चाल शिकाय ना शिकव.
हा, काय दाखवते? खाऊन दाखवते तुला?
चिऊचे बाबा कंटाळल्यानंतर चिऊला मी उचलून घेतलं आणि इकडे जंगलाचा राजा सिंह बघण्यासाठी सगळेच लोक एक्साइटमेंटमध्ये उभे होते, पण तो काय सावलीला बसला होता. एकदा बसला तो उठलाच नाही. आम्हीही खूप वेळ त्याला बघण्यासाठी थांबलो पण तो काय दिसला नाही. आणि पुढे जायला निघालो तर तो उठून उभा राहिला. मग सगळे लोक परत त्याला बघण्यासाठी पाठीमागे गेले. मग आम्हाला चिऊला दाखवायचंच होतं जंगलाचा राजा सिंह म्हणून म्हणून आम्हीही परत तिला पाठीमागे घेऊन गेलो. मग तिला दाखवल्यानंतर तिची रिॲक्शन तुम्ही बघू शकता पुढे. जंगलाचा राजा सिंह, त्याला चिऊ हाय करत होती. सिंह तर बघून झाला, मग पुढे निघालो. मग चिऊचे बाबा मला विचारत होते तुला कसं वाटतं इकडे येऊन. चिऊने तिच्या बाबांना आणि मला कंटिन्युअसली उचलूनच घ्यायला लावलं, त्याच्यामुळे आम्ही दोघेही खूप थकलो होतो. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर बघितला हा कोल्हा, सेम कुत्र्यासारखाच दिसतो तो. चिऊने सगळेच प्राणी असे त्या कट्ट्यावरती वर चढूनच पाहिले. ती कोणत्याच प्राण्याला घाबरली नाही, सगळ्यांनाच आवाज देत होती मोठ्या मोठ्याने. आणि चिऊने ना आज हट्टच केलता, जे काय करून घेईल ते सगळं बाबांकडूनच करायचं. त्यानंतर बघितलं आम्ही हे काळवीट, जे की चिऊ त्याला आवाज देत होती हरीण हरीण मोठ्या मोठ्याने, कारण ते हरणासारखं दिसत होतं. त्यानंतर आम्ही बघितला हा पांढरा वाघ. त्याच्याच बाजूला होता हा तांबडा वाघ, जो की समोरून चालला होता. खूप डेंजर आहे हा दिसायला आणि मोठाही खूप आहे. त्यावरची चिऊची रिॲक्शन बघा तुम्ही.
हे बघ नाही ते.
त्यानंतर आम्ही बघितला बिबट्या, पण तो खूप लांब होता, जवळ आलाच नाही. तसं तर ह्या प्राणी संग्रहालयामध्ये ना आपण गेल्यानंतर सगळ्या प्रा प्राण्यांची वगैरे आपल्याला माहिती आणि त्यांची नावं वगैरे, ते कुठे जास्त आढळतात हे सर्व दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलो प्राणी संग्रहालयात असलेल्या स्नेक पॉईंटला. ह्या उद्यानात खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप आपल्याला बघायला भेटतात. खूप विषारी साप ह्या उद्यानात आपल्याला आहेत बघण्यासाठी आणि त्या सापांची माहिती आपल्याला इकडे दिलेली आहे. खूप छान असा एक्सपिरियन्स होता चिऊसोबतचा आमचा. आम्ही तर इकडे आधी आलो होतो, पण चिऊला झू पॉईंटला पहिल्यांदाच घेऊन आलो आम्ही आणि सगळ्या प्राण्यांची माहिती करून दिली. त्यानंतर ना आम्ही बघितला सरडा. खूप मोठा असा हा सरडा आहे. आम्ही तर आमच्या चिऊला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांची माहिती करून दिली, तिला प्रत्यक्ष हे प्राणी दाखवले. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांसोबत इकडे एकदा नक्की व्हिजिट करा. आणि हा झू ट्रिपमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे हे मला कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, त्यासाठी बाय.